तर नमस्कार बरं का सगळ्यांना, कसे सगळे? मस्त मजेत आहे का? तर झालं का चहा पाणी वगैरे काय मस्त पावसा पाण्याचं?
पावसाचं पावसा पाण्याचं चहा पाणी झालं का?
हा? मग काय तर गरम गरम भजे बिजे करून खाताय का नाही?
तुम्ही चारा की आम्हाला जरा.
कशाचं खाताय आणि काय हो का? इकडं बघा सगळा चिक्कल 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 सगळा.
नाही नाही, ती ट्रक भरून चॉकलेट ओतली खाली सगळी तर.
कशाचं काय, सकाळपासून बघा नुसतं रिमझिम चालू आहे, असं मोठा येत नाही ना काय नाही, आणखीन आबाळ गच्च भरलंय बघा. आणि नुसतं पावसानं धिंगाणा लावलाय, माणसं पडायला लागले ते गाड्यावरनं धपा धप नुसतं चिखलाच्या पाण्याचे.
ही काय आहे मम्मी ग?
तर तेवढ्या पण चिखला पाण्याच्या पावसातनं दगदगीतनं धावपळीतनं तर आमचं बघा मस्त असं पार्सल आलेलं आहे बघा.
कुठं आलंय?
पार्सल बाय पार्सल आलंय तिकडून लांबनं, लय लांबनं आलंय, छत्रपती संभाजीनगर मधनं पार्सल आलेलं बघा. हाय का बघा, हाय का हे पार्सल आहे. नाव बिव दाखवाय नसते काय तर दाखवाय नसते तसलं. तर पार्सल मध्ये काय आहे ते तुम्ही अंदाज लावा.
पुढे बघत राहा.
अंदाज कशाला लावताय, डायरेक्टली मी तुम्हाला दाखवतेच की, हाय का नाही?
थांबा मी फोडते.
तर बर्थडेला बघा माझ्या गिफ्ट पाठवलंय माझ्या दुसऱ्या लेकीनं, काय एकदम भारी. तर काय काय पाठवलंय आपण आता बघू. एवढं मोठं गिफ्ट बर्थडेचं म्हणल्यावर अवघड झालं.
फोडू का
मी तर शॉक झाले, मी चॉक झाले अशी <laughs> पूर्ण चक्कर आली मला एवढं मोठं पार्सल बघून.
चॉक?
तिनं म्हणली फक्त बारकं पार्सल आहे आणि दुकानात गेली पार्सल घ्यायला तर घे म्हणून हो का एवढं मोठं पार्सल पाठवलंय तिनं.
फोडू का?
अगं फोडू की थांब, चाकू आण, चाकू नाही तर कैची बिची आण जा. मस्त आम्ही आता हे पार्सल का नाही मी फोडून बघते आता ह्या पार्सल मध्ये तिनं काय पाठवलंय ते तुम्हाला पण उत्सुकता लागली असेल आता ह्या पार्सल मध्ये काय असेल म्हणून, हाय का नाही? तर चला मी आता हे कात्रीनं पूर्ण कापून घेते आणि आपण बघूया आता ह्याच्यामध्ये काय आहे ते. चाकू कुठे दुसरा? दिदी माझ्याकडे. ए बाई माझी मांडी आहे खाली.
अरे हळू हळू हळू.
ये दिदे पार्सल आहे.
ऍक्च्युली तुम्ही उलट करलं.
आणि झालं काय? आ, बघ बरं लेकीनं माझ्या, तू मला बर्थडेला फक्त पर्स दिले काय?
मी दिली आहे.
कोण दिले? हा चिवना दिले. तू काय दिले मला बर्थडेला?
ते काय हेअर ड्रायर.
<laughs> आम्ही सांगितलं ना काय आहे ते पार्सल मध्ये. थांब ग, थांब जरा तू.
इसमें आया मेरा सामान.
नाही आता राहू दे, आता राहू दे. लाईट आलेली आहे बघ आता. तर आपण ओपन करूया आता आणि पार्सल मध्ये काय पाठवलंय ते बघूया. पहिले तर कागदच आहे ती, काय काय पाठवलंय जरा खाली बसून बघाव काय आहे का नाही. तर खाली बसतो आम्ही आणि मग तुम्हाला दाखवतो. तर बघा आता हा ड्रेस बरोबर आहे. त्याच्यानंतर ना ह्याला काय म्हणायचं, डायर
ड्रायर.
डायर नाही, हेअर ड्रायर.
की काय का असं ना, तुम्ही हसताय ना बोलण्याला माझ्या, हसत जावा. तर ही अशी अशी केस वाळवायची बघा सगळी, तुम्हाला नंतर दाखवते बघा.
ही गिफ्ट आमच्यासाठी खेळायला.
हा ते तुम्हाला गिफ्ट राहू द्या. तर ह्या पिना ह्या आपण पिना. त्याच्यानंतर ना ह्याच्यात पूर्ण मेकअपचं सामान आहे आहे तेच तेच हेअरस्टाईलच आहे.
नाही, हेच करा, हेच करा सगळं.
हो का, हे सगळं हे काय पाठवलंय का?
टिश्यू पेपर आहे.
टिश्यू पेपर आहे. परत हे गजरे आहे ती.
अरे अरे अरे, पडलं सगळं माझं.
काय सो पडलं नाही तुझं, सगळं हाय जागेला. तुझं आहे काय?
नाही नाही, तुमचं आहे.
हे शानी दिसतीस की बरी. तर बघा हे काय हे फुलं आहे ती, म्हणजे असं आंबाडा वगैरे घातलं ना तर त्याच्यामध्ये लावायसाठी. तर दुसरं काय आहे? हे काय आहे? त्याचं आहे का? अच्छा. आता ह्याच्यात बघा बन आणि हे हे काय का असं ना ते मला म्हणायला येत नाही, आत्ता सांगते.
हेअर एक्सटेन्शन, हे हेअर एक्सटेन्शन आहे केसाचं, म्हणून ना दाखव.
केसांना लावायचं.
हं.
नाही दाखवलं.
अं, बघा तर एवढं सगळं गिफ्ट मध्ये आलेलं आहे. तर तुम्हाला आता कसं वाटतंय सांगा. सगळ्यात भारी मला तर हे आवडलं बघा. हे मस्त आता म्हणा सकाळी आंघोळ वगैरे केली ना तर मस्त असं हा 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 हा
गरम व्हायला येते त्यातनं.
गरम पण हवा येऊ दे, पण केस वाळतेत ना. मग एवढं मोठं आणलंय, तुला काय वाटतं बिटतं का नाही थोडं तरी?
काय वाटायचं?
काय वाटणार नाही तुला?
गिफ्ट वय?
हा मग एवढं प्रेमानं गिफ्ट आणलंय म्हटल्यावर तुला थोडी तरी मर्यादा यावं की.
हा, वाटते वाटते.
तर thank you thank you, तुमचं गिफ्ट आमच्यापर्यंत पोहोचलं, thank you.
कोणाला, गौरीला?
गौरीला मी मगाशीच म्हणले दुसऱ्या लेकीने गिफ्ट पाठवले बर्थडेचं म्हणून. तर चला आता ही हाय असा बॉक्स तिला पार्सल आम्ही माघारी पाठवतो. बस झालं, भागलं आमचं. ए ही तुझा बॉक्स बिस्किटचा, हॅपी हॅपी बिस्किटचा घेऊन जा माघारी, नको आम्हाला.
हॅपी हॅपीचा.
काय देते अगं हे असलं असतं व्हय तेव्हा, पटलं नाही आपल्याला, जाऊ दे. तरी पण आम्ही आमचं हेअरस्टाईल वगैरे करून घेऊ मस्त छान छान मेकअप वगैरे दीदी करणार आहे आमची नंतर ना, आहे का नाही तिथं? अय्या कसलं भारी आहे. ओके काय ग?
बटरफ्लायचं ड्रॉजर सगळं ते
वाव, ए थांबा तुम्हाला दाखवत्या. हो का हे ही एक ना बाबा, माझं माझं आहे सगळं.
चिमेला दिलं एक त्यातलं खालचं.
उग मी देणार नाही, मला दिलेलं आहे.
चिमेला दिलंय बोललं मी असं पहिलं. अहो चिमेला दिलेलं आहे हो.
<laughs> हे असं लावायचं, ते कसं का लावा ना हेअरस्टाईल केल्यानंतर ना, त्याच्यानंतर ना हो का ही एक आहे, बाकीचं ह्याच्यात आहे कशाचं वता खाली.
हे गौरीचा ब्रॉच लय आहे होता खाली,
हो का इकडं एक आहे, इकडे एक आहे, ही एक आहे.
यस, लेक माझ्यापाशी.
ह्या पिना काय करायच्या असं खुपसायच्या.
ती लागते परत. नाही ते वेगळ्याचं
तर छान आहे, आवडलं आपल्याला. कसं आहे, मस्त आहे का नाही? आवडलं ना? नाही आवडलं तुला?
आवडलं.
तुला कोण द्यायला लागले? बस की तिकडे जा, तर छान दिसते. तर चला हे माझं माझं सामान साहित्य सगळं सामग्री मी भरून ठेवते.
असं होतं.
परतच्या परत बघूया आपण आता काय. तर तुम्हाला ही गिफ्ट कसं वाटलं सांगा कमेंटमध्ये. छान वाटलं तर नक्की कमेंट करायला विसरू नका.
छान वाटलं, छान वाटलं.
हा,
त्याच्यातला सगळं माझं आहे.
कोण आहेस तू? हा चल निघ. तर चला आता मी हे भरून ठेवते आणि आणखीन बघू दुसरं कुठलं गिफ्ट कोण पाठवतंय का, वाट बघत बसते. तोपर्यंत टाटा बाय बाय.
नमस्कार.